नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गणेशोत्सवानंतर आता तीन ऑक्टोबरपासून देशभरात नवरात्रोत्सव साजरा केला जात आहे. या काळात नऊ दिवस देवींच्या विविध रूपांची विधिवत पूजा केली जाते. यंदा शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात तीन ऑक्टोबरपासून सुरू झाली असून बारा ऑक्टोबर म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी समाप्ती होईल. यंदा दसरा बारा ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दशमीला हा सण साजरा केला जातो. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानला जातो. दसरा हा विजयादशमी म्हणूनही ओळखला जातो. दसऱ्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याचे मानले जाते. चला तर मग दसऱ्याचे शुभ मुहूर्त, पूजा पद्धत, महत्त्व आदी बाबत अधिक माहिती जाणून घेऊया. मित्रो, यंदा अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी बारा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून आठ मिनिटांनी तिची समाप्ती होईल. त्यामुळे दसरा हा सण बारा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. दसऱ्याच्या दिवशी पूजेची शुभ वेळ दुपारी दोन वाजून दोन मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मित्रो, हिंदू पंचांगानुसार यावर्षी दसऱ्याला एक अतिशय शुभ संयोग तयार होत आहे. यंदा दसऱ्याला सर्वार्थ सिद्धी योगासह श्रावण योगही तयार होत आहे. तेरा ऑक्टोबर रोजी पहाटे पाच पंचवीस ते चार सत्तावीस पर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे. त्यासोबतच श्रवण नक्षत्र बारा ऑक्टोबरला पहाटे पाच वाजून पंचवीस मिनिटांपासून ते तेरा ऑक्टोबरला पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत राहील. मित्रो, विजयादशमी व दसरा हा हिंदूच्या प्रमुख सणापैकी एक महत्त्वाचा सण आहे. सर्वात शुभ साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून दसऱ्याचे पावित्र्य मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार दसरा साजरा करण्यामागील एक समज असाही आहे की या दिवशी दुर्गा देवीने चंडीचे रूप धारण करून महिषासूर नावाचा राक्षसाचा वध केला होता. महिषासूर आणि त्याच्या सैन्याने हैराण केल्यामुळे देवीने या राक्षसाशी नऊ दिवस युद्ध केले आणि दहाव्या दिवशी महिषासुराचा अंत केला. त्यामुळे नवरात्रीनंतर दसरा साजरा करण्याची परंपरा आहे. तर प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला, तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. या दिवशी शस्त्रांच्या पूजेबरोबरच लोक वाहनांचीही पूजा करतात. त्याशिवाय अनेक शुभ कामांची सुरुवात देखील याच दिवसापासून केली जाते. मित्रो, दसरा हा कोणत्याही कामासाठी शुभ मानला जातो. प्राचीन काळी क्षत्रिय युद्धावर जाण्यापूर्वी दसऱ्याची वाट पाहत असत.
या दिवशी ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामाने असत्याचा पराभव केला होता, तसेच दुर्गादेवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी कोणतेही युद्ध सुरू झाले तरी त्यांचा विजय निश्चित होतो असे मानले जात होते. तसेच या काळात युद्धावर जाण्यापूर्वी शस्त्रपूजन केले जात असे. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. मित्रो, भारतात अनेकदा एखाद्या सणाचे किंवा परंपरेचे त्या त्या प्रदेशातील निसर्ग, पशुपक्षी किंवा झाडे यांच्याशी नाते असल्याचे दिसून येते. त्यामुळे निसर्गातल्या गोष्टी, शक्ती यांची देवता म्हणून पूजा केली जाते. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून नवीन कामांना सुरुवात केली जाते. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या झाडावरची आपली शस्त्रे परत घेतली आणि विराट राजाच्या गायी पळविणाऱ्या कौरवांच्या सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला, तोही याच दिवशी. त्याशिवाय दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून आजही गावोगावी वाटली जातात. तर मित्र, ही होती विजयादशमीचे महत्त्व आणि परंपरा याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.